लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. याच मोहिमेदरम्यान शनिवारी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क ब विभागाने सोलापूर शहरात मुळेगाव तांडा परिसरातून येणाऱ्या हातभट्टी दारूची तीन वाहने पकडली आहेत. या कारवाई दरम्यान दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने मुळेगाव ते दोड्डी रोडवर किरण श्रीमंत राठोड वय चौतीस वर्षे राहणार मुळेगाव तांडा या इसमास त्याच्या युनिकॉर्न कंपनीच्या मोटारसायकल क्रमांक एम एच बारा जे एच तीनशे सात वरून सहा रबरी ट्यूबमध्ये चारशे ऐंशी लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. दुय्यम निरीक्षक सुखदेव सीद यांच्या पथकाने राहुल बाबू राठोड वय अठ्ठावीस वर्षे राहणार सीताराम तांडा याला बक्षी इप्परगा तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा परिषद शाळेच्या समोर ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी शहात्तर चौऱ्याण्णवमधून पाचशे लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडले. तसेच निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुळेगाव तांडा परिसरातील हैदराबाद सोलापूर रोडवर पाळत ठेवून अंकित शिवाजी राठोड वय एकवीस वर्षे राहणार मुळेगाव लमान तांडा याला निळ्या रंगाच्या हुंदाई कार क्रमांक एम एच बारा एफ बी शहाण्णव अडतीसमधून सहा रबरी ट्यूबमध्ये सहाशे लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडले. या तीनही कारवाईत चार लाखांच्या वाहनांसह एक लाख एकोणसाठ हजार सातशे रुपये किमतीची दारू असा एकूण पाच लाख एकोणसाठ हजार सातशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शुक्रवारी निरीक्षक माळशिरस यांच्या पथकाने अंकुश भागवत वाघमारे वय चौतीस वर्षे याला होंडा ॲक्टिवा क्रमांक एम एच शून्य पाच डी टी सतरा पंचेचाळीसमधून एका रबरी ट्यूबमधून शंभर लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या ताब्यातून पंचावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने शुक्रवारी उंबरे तालुका पंढरपूर गावाच्या हद्दीत सचिन धोंडीराम जाधव वय चव्वेचाळीस वर्षे याला मोटारसायकल एम एच तेरा सी एफ पंच्याहत्तर त्रेपन्नवरून तेरा हजार चारशे चाळीस रुपये किमतीच्या देशी दारूची वाहतूक करताना पकडून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दुय्यम निरीक्षक दत्तात्रय पाटील यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी शुक्रवारी आडेगाव तालुका माढा येथील आडेगाव ते टाकळी रोडवरील एका शेतातील ऊसामध्ये लपवून ठेवलेला गोवा राज्यनिर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला. या कारवाईत गोवा राज्यनिर्मित रिअल सेवन विदेशी दारूच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या एकूण एकशे चव्वेचाळीस बाटल्या, ज्याची किंमत अंदाजे बहात्तर हजार रुपये इतकी आहे, जप्त करण्यात आले.
या गुन्ह्यातील आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. हातभट्टी दारूच्या वाहतुकीसोबतच राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी मुळेगाव व बक्षी हिप्परगा तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील वेगवेगळ्या ठिकाणी टाकलेल्या छाप्यात नोंदविलेल्या एकूण आठ गुन्ह्यात दोनशे साठ लिटर हातभट्टी दारू व अठरा हजार दोनशे लिटर गूळ मिश्रित रसायन असा एकूण सात लाख चार हजार चारशे किमतीचा मुद्देमाल जप्त करून नाश करण्यात आला. ही कारवाई जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या निर्देशानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, सुनील कदम, पंकज कुंभार, सचिन भवड, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, समाधान शेळके, सुखदेव सिद्ध, मानसी वाघ, सचिन गुठे, दत्तात्रय पाटील, बाळू नेवसे, सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे व सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, आवेज शेख, मुकेश चव्हाण, गजानन होळकर, जीवन मुंढे व जवान व वाहन चालक इत्यादी कर्मचाऱ्यांनी पार पाडली. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून दोनशे चाळीस गुन्हे नोंदविण्यात आले असून एकतीस वाहनांसह नव्वद लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.